सर्वांना नमस्कार, जय भीम. मी श्याम गायकवाड, भीमछावा संघटना अध्यक्ष. आज रुग्ण हक्क परिषदेच्या वतीने pune महानगरपालिकेवर जो काही ढोल बजाव आंदोलन घेण्यात आलेलं आहे त्याला आम्ही भीमछावा संघटनेच्या वतीने पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत. याच्या पाठीमागचं कारण मनीषा नाईक हे अत्यंत भ्रष्ट अधिकारी आहेत. गेल्या अनेक दिवसापासून पण आम्ही याबाबत आंदोलन केलेले, निवेदन दिलेले आहे, तक्रारी दिलेल्या आहेत, परंतु त्याच्यावर कुठलीच ठोस कारवाई झालेली नाही. ज्या पद्धतीने या ठिकाणचे उमेश चव्हाण यांनी सांगितल्याप्रमाणे की त्या कशा पद्धतीने भ्रष्टाचार अधिकारी आहेत, त्याच्याहून अधिक भ्रष्ट अधिकारी आहेत. कारण की एखाद्या हॉस्पिटलला एखाद्या गरीबाचं बिल माफ करायचं असेल तर बॉम्बे नर्सिंग ऍक्टनुसार त्यांना तो अधिकार दिला आहे, परंतु त्याची पायमल्ली न करता हॉस्पिटलचे तळवे चाटण्याचं काम मनीषा नाईक या ठिकाणी करत आहे. अनेक बाबतीत मग ते शहरी गरीब योजना असेल, कुठली परवानगी घेणं असेल, आणि एक महिला असल्यामुळं त्या ठिकाणी त्या ऑफिसमध्ये त्यांचा रुबाब तुम्ही पाहिला गेला, त्यांची बॉडी लँग्वेज पाहिली गेली, हे अत्यंत घातक अशी परिस्थिती आहे. मोठ्या आवाजानं बोलणं, गरीबाला दरडावून बोलणं, तुला कळत नाही का, तुला हे डॉक्युमेंट लागतात का, अशा पद्धतीने तिथं दरडावून बोलणं हे अत्यंत गरीबाला वेदनादायक आहे. त्यांच्याबरोबर त्यांच्या हातकाम करणारे त्या पण त्या पद्धतीने जसं काय ते ऑफिसच त्यांचं आहे अशा पद्धतीने वागतात. ते आमचे नोकर आहेत, नागरिकांचे नोकर आहेत. ते अत्यंत दरडावून बोलणं, दमदाटी करणं नागरिकांशी, अशा पद्धतीने त्यांची वर्तणूक आहे. मग ते नम्रता मॅडम असेल किंवा इतर कोणी असेल तर या पद्धतीने ते काम करतात, अत्यंत चुकीचं काम करतात. त्यामुळं मनीषा नाईक सारख्या अधिकाऱ्यांना त्यांचं निलंबन झालं पाहिजे, त्याची चौकशी झाली पाहिजे. कारण की यांच्याकडे एवढी मोठी संपत्ती कुठून आलेली आहे, त्यांनी चाललेला कारभार याच्यावर देखरेख झालं पाहिजे. अनेक तक्रारी आम्ही या ठिकाणी दिलेल्या आहे, परंतु त्याची कोणतीच कारवाई न झाल्यामुळं आज या ठिकाणी ढोल बजाव आंदोलन करण्यात आलेलं आहे. त्याला पूर्णतः पाठिंबा आहे आणि यापुढेही याच्यापेक्षाही जास्त तीव्र आणि उग्र आंदोलन करण्यात येईल आणि ह्याची सर्वस्वी जबाबदारी pune महानगरपालिकेची राहील. आम्ही या ठिकाणी TV10 या ठिकाणी वृत्तांकन करण्यासाठी आल्याबद्दल मी TV10चं आभार व्यक्त करतो आणि ही बातमी त्यांनी प्रसारित करावी अशी विनंती करतो.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.